दीदीची तयारी झाली? झाली का? चला आपण जाऊया आता मंदिरात पाया पडायला ना. मग
आरतीला हात लावा सर्वजण. चला ताटवाळा. दुर्गे दुर्गट भारी तुझे संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरनी, सुरवरदे वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवन भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी समले परंतु न बोलवे काही. साही वाद करता आपली लोक वाही, ते तो भक्ता लागे ते तो दासा लागे पाव सोलाई. जय देवी जय देवी महिषासुरनी, सुरवरदे वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजलाशा, क्लेशापासून थोडी दुःखापासून थोडी थोडी बहुपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरवेलाशा, नरहर लिंगाला पद्म मिळलेशा. जय देवी जय देवी महिषासुरनी, सुरवरदे वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. ओम सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवदात्री स्वाहा सदा नमस्तुते. अक्षता घ्या हातामध्ये सर्वजण, ताट्यामधील अक्षता हातामध्ये घ्या, तुम्ही द्या सगळ्यांना हातामध्ये घ्या, हातात घ्या, सगळ्यांच्या हातात घ्या. आरतीला ओवाळा. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवदात्री स्वाहा सदा नमस्तुते. बोल भवानी माते की जय. चला आरती वाळून घ्या सर्वजण.
हा का घे लवकर घे, पूर्ण पूर्ण घे, पूर्ण घे. तुला आवडते ना? प्रसाद आहे ना? मग
आता मी पाय पडलो.
काय करायचं आपण? प्रदक्षिणा घालायची मंदिराला. हा चला लवकर, चला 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 चला. इकडे बघा.
खाली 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 खाली. प्रिशा, काय झालं तुला? काय झालं तुला? मम्माने मारला तुला? मम्माने मारला तुला? ना मारला ना. चल माझ्याजवळ येते तू. चला माझ्याजवळ येते का तू? नाही येत. चला आता आपल्या जायचं ना पंढरपूरला. पंढरपूरला जायचं. ते काय माहिती आहे का तुला काय आहे ते? चल तिकडे येऊ, चल आपण चादर बघून येऊ. चल आपल्याला चादर घ्यायची ना, इथे ठेवू ते नंतर घेऊ आल्यावर आपण. चल चल, मम्मा गेली बघ. तुम्हाला काय घेतला?
कपडे.
कपडे कुठे घेतलेत? कुठे आहे? हा मिट्टू, तुला नाही का घेत?
नवीन.
जा घे जा तुला पण. तुला नको? हे मिष्टी,
नाही घेतली मम्मी. मी हे घेतले. आता आम्ही पंढरपूरला शॉपिंग केली. आता आम्ही पंढरपूरला.
पंढरपूरला ना शॉपिंग केली इथं. आता आपण पंढरपूरला चाललोय. मिठू, आपण कुठे पोहोचलोय आता? पंढरपूरला. कशा खाली कसं करायचा? विठ्ठला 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 विठ्ठला.
आंबा आले तिथं.
आम्हाला तिथं हा का?
हा सगळे पंढरपूरला पोहोचलो.
हा.
आता आम्ही नदीमध्ये आंघोळ करू.
थांब थांब, जायचं अजून.
डॅडी, मी दीदीला पण, दीदी पण येते. आता मी दीदीला आता आम्ही या नदीत आंघोळ करू.
तू करशील?
बोलतात किती होईल तिच्या.
मिठू,
बसायचं.
हा
ड्रायव्हर
मिठू, मिठी, ए मिष्टी, बाहेर.
आता ते बोटीला जाते परती आणणार.
हा, आम्ही बघा होडीमध्ये बसले, किती पाणी आहे. आता आम्ही देवबाप्पा करून याच्यात आंघोळ करू.
जय श्रीराम.
राधा कृष्ण.
किती सुंदर आहे.
इथे बघ ना.
हे इकडे पण आहे का? इथे पण.
आम्ही आता इथं मस्त आंघोळ केली. आता आम्ही चालले मंदिरात पाया पडायला. होळी बघा, होळी बघा, पाणी.
चला लवकर लवकर या.
लवकर लवकर या.
ए थांब, मामाला खेचते ना माध्या.
इथे पण लावत असत.
दान करा.
आम्ही आता इथे शॉपिंग करायला चाललो.
मग पैसे आहेत का? पैसे तुमच्याकडे केवढे आहेत? केवढे आहेत? एवढे आहेत. चले बाई, आत्यासोबत आहे ना तुमच्या? हा, आत्या घेऊन देईल का? हा का? पैसे आत्याकडे खूप आहेत हा का आत्या? हा चला.
आता खेळणं पण घेऊन
हा आत्या खेळणं पण घेऊन देणार, टॉयज घेऊन देणार. ही आत्या पण घेऊन देणार आहे का? ही आत्या काय घेऊन देणार?
मी
हा चला चला. मी तू काय घ्यायचं तुला? हा टाळ टाळ घ्यायचे ना वाजवायला. आपल्या बाप्पा असतात ना आपल्या घरी, तेव्हा आरती करायला ना बाबांनी पैसे दिलात ना.
मला टॉयज घ्यायचंय.
हा टॉईज पण, मग टॉईज पण घेऊ. अगोदर आपण देवबाप्पासाठी टाळ घ्यायचं ना आरती करायला. हा थांब ना, बघ वाजून बघ, तुला येते का बघू. बघ बघ ना, घे, तुला घेतले ना, घे. त्याच्यात काय पैसे टाकायचे का युट्यूब? हा आहेत तुझ्याकडे? किती आले?
हे आता 100 दिले तुम्ही, 100 दिले.
सोनाली,
आम्ही आता इथं गेली ना, आम्ही आता इथं गेली ना, आता आम्ही जेजुरीला.
जेजुरीला जायचं ना आपण. तू कसा विठ्ठल बघितला ना? हा इकडे.
आता जेजुरीला आलो. आता आम्ही बाहेर चलू.
हा चला चला, इकडनं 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 चला दोघी, इकडनं चला. हा काय ते?
बघू.
चला चला चला. मम्मा गेली बघ. धावू नको, धावू नको. काय?
मी ना तेव्हा मी दुसऱ्या जत्रेला गेलतो बघा ना, तेव्हा छोटासा बेबी होता बघा, तो मला खेळला पाहिजे.
हा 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 का, मग घेऊ आपण तिकडे.
हा तो बघा इथं टाकायचं आहे बघा.
हा घे.
पाय पड इथे, पाय पड. चालत चल, तू चालते ना, चल. ती बघ कशी चालतात, तो बघ, ती बघ सगळे चालतात, कशी चालत चालत बघ. हा
चालू माझं पाय
पाय दुखती चालून चालून, नाही दुखणार घे. हा
ती
इथे पाय पडायचं, पाय चल ना, तसं नाही. एलकोट एलकोट, जय मल्हार. तो तो उजवात घे, उजवात घे. अगं हा घे ना, राईट साईड. घे, पकड पकड, फोटो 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 घे. चला मग टाकला ना.
जवळचा प्रश्न.
घे. आता कुठला टॉय घेतला? डॉक्टर. आणि demira तू काय घेतला? डमरू. डमरू घेतला.
तिने बघ, मी पण आमचं घेतला.
मग आता आपण कुठे जायचा?
घरी.
घरी नाही, अगोदर जेवायचा. तो बस थांबले ना आपली, तिथे आपण जेवण करू आणि नंतर घरी जाऊ.
हा, लगे मी गाणी केली.
चला. हा घरी केलायचा. हा अरे वा, व्हेरी गुड. आता नाही जेवते ना माझी मिठू? हा
दादा, मी खातो तरी माझ्या कपड्यावर पडतो.
नाग ना पडणार ग.
आम्ही आता जेवलो, आता आम्ही सगळीजण घरी चाललो. म्हणजे लाईक करा, चॅनलला ना सबस्क्राईब करा. Bye bye.